राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने ब्रह्मपुरी तालुक्यातील फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणाऱ्या आणि बहुजन समाजाचे हित जोपासणारी विचारसरणी मानणाऱ्या तथा संविधानिक लोकशाही भिमुख राज्याची संकल्पना मानणाऱ्या सर्व चळवळीतील राजकीय आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन स्थानिकांच्या निवडणुका लढण्याचा चंग बांधला. यातून नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये आंबेडकरवाद्यांनी आणि बहुजनवाद्यांची सत्ता असावी यावर विचारमंथन करून सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एकमताने निर्णय घेऊन शिक्कामोर्तब केलं. ब्रह्मपुरी हा चळवळीचा तालुका असून येथे महापुरुषांचे विचार मानणाऱ्या समूहाची सत्ता असावी असा संकल्प या बैठकीदरम्यान करण्यात आला. ब्रह्मपुरी तालुक्यात बहुजन समाजातील SC, ST आणि OBC समाजाची संख्या मोठी असूनही मुठभर लोकांच्या आणि बाहेरून येणाऱ्या लोकांच्या तसेच मनुवादी वृत्ती असणाऱ्या हुकुमशाह पद्धतीच्या पक्षाच्या हातात नेहमी सत्ता राहत आली आहे. हे सत्ताधारी मनुवादी विचारसरणीचे येथील बहुसंख्य बहुजनांच्या आणि सामान्य जनतेच्या टाळूवरचे लोणी खात असतात. त्यामुळे हा सामान्य वर्ग आर्थिकदृष्ट्या सक्षम न होता बेरोजगारीच्या कचाट्यात सापडलाय. शिवाय अनेक समस्यांचा सामना करीत हलाखीचं जीवनमान जगतोय. तालुक्यातील स्वार्थी सत्ताधाऱ्यांमुळे येथील सामान्य जनतेच्या समस्यांचं निराकरण होत नाही आणि म्हणून होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढून तिसरा पर्याय या तालुक्यात देण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. यासाठी रीतसर बैठकीचं निमंत्रण देऊन सर्व फुले शाहू आंबेडकरी राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या प्रमुखांना बोलावून सामाजिक कार्यकर्ते तथा वंचितचे तालुका अध्यक्ष लीलाधर वंजारी यांनी आपलं कर्तव्य पार पाडून तसेच दिशानिर्देश दिले. यावेळी पक्ष संघटनांमध्ये वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज party, Bahujan Republican socialist party, Bhim army, Azad Samaj party, Piripa, Khoripa, RPI, Samta Sainik Dal, भारतीय बौद्ध महासभा, बामसेफ अशा अनेक संघटनांनी सहभाग घेऊन या एकीकरणाला पाठिंबा आणि प्रत्यक्ष सहभाग जाहीर केला. या झालेल्या विशेष बैठकीचं अध्यक्षस्थानावरून NR Meshram यांनी आपलं मनोगत मांडलं, तर मार्गदर्शक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रेमलाल मेश्राम, बहुजन समाज पार्टीचे मनोहर बांबोळे, भीम आर्मीचे प्रभू लोखंडे, संजय चहांदे, बामसेफचे प्राध्यापक संजय वाळके, पिरिपाचे भीमराव वंजारी, खोरीपचे नरेश रामटेके, समता सैनिक दलाचे डेव्हिड शेंडे, युवाचे विहार मेश्राम, सामाजिक कार्यकर्ते जयदास सांगोळे, DM Ramteke, ST Meshram यांनी आपापले मत व्यक्त केले. उपस्थितांचे आभार मिलिंद घोरमोडे यांनी मानले. यावेळी चळवळीत काम करणारे आणि सामाजिक दायित्व असणारे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.